लग्न तोडण्यासाठी काय रिझनिंग देतात लोक? म्हणजे किती उथळ आणि किती महत्वाची कारणं असतात?
You just understand the psychology of that girl की a typical Kerali family, Keralite मुलगी लहानपणापासून शुद्ध शाकाहारी असं तसं. लग्नानंतर नवरा was insisting her to eat egg, eat non-veg, have drinks as a social thing. She said, मला प्रॉब्लेम नाही आहे मेंटली, but my body cannot take it. अंड्याचा वास सहन होत नाही, म्हणजे मी इंटरनली डिस्टर्ब होते. आणि हे जेव्हा पर्सिस्टंटली 4, 6, 8 महिने, तेव्हा she said, "I want divorce." आता आपण बोलताना काय बोलू, याच्याकरता काय अंड खायला लावलं म्हणून डिवोर्स, हे असं इतकं आपण वेग बोलतो, त्याच्या मागचं थॉट प्रोसेस नाही कळत.
ती काय डिवोर्स घ्यायचा?
किंवा बातमी आमच्याकडे अशी झाली असती की अंडा खात नाही म्हणून झाला डिव्होर्स.
हां, <chuckles> व्हेरी ट्रू.
की बायकोने अंड खाण्यास नकार दिला म्हणून घटस्फोट मागितला,
हो.
अरे पण 8 महिने ती कशातनं जात होती?
मग काय कसं? सो अरे पण आहे ना, ज्या लोकांना त्या वासाचा त्रास आहे त्यांना आहे.
होय. त्रास होतो.
त्यांना आहे.
होय.
त्यांना कळतंय.
बरोबर.
So this is, you have to understand each case. There is no straight jacket for आणि टू अंडरस्टँड that person, जे मॅडम करत असणार, त्यांच्याकडे जे येतात, टू अंडरस्टँड की पुढचं मागचं काय आहे. एखादा माणूस इम्पल्सिव्ह झाला, एखादा माणूस व्हायलंटली रिॲक्ट झाला.
तो का?
So we as a society आपण त्या काच्या मागे नाही लागत.
नाही लागत.